नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क पार पडला. या टास्कमध्ये सूरज चव्हाण, अभिजित सावंत, निक्की तांबोळी, अरबाज पटेल, आर्या जाधव, धनंजय पोवार आणि घनश्याम हे सात सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. आणि आज नॉमिनेशनच्या दुसऱ्याच दिवसाचे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आता समोर आलेले आहेत, ज्यामध्ये सूरजने संपूर्ण घराला मोठा जबरदस्त धक्का दिला आहे. मित्रांनो, समोर आलेल्या लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार घनश्याम हा नंबर सात वरती आहे. घनश्यामला सर्वात कमी वोट मिळालेले आहेत. त्यानंतर नंबर सहा वरती आर्या जाधव आहे, नंबर पाच वरती अरबाज पटेल आहे, तर नंबर चार वरती निक्की तांबोळी आहे, तर नंबर तीन वरती अभिजित सावंत आहे आणि नंबर दोन वरती धनंजय पोवार आहे आणि नंबर एक वरती राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण. मित्रांनो, सूरजला पन्नास टक्के वोटिंग मिळालेली आहे, जी या घरातील सर्वात जास्त वोटिंग आहे. आजवर या घरात कुठल्या सदस्याला इतकी वोटिंग मिळालेली नाहीये, त्यामुळे सूरज चव्हाण हे नाव सध्या ट्रेंडिंगला आहे. मित्रांनो, अरबाज आणि निक्की तांबोळीची मोठी फॅन फॉलोइंग आहे, मात्र तरी देखील सूरजच्या फॅन्सने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. सूरजला प्रचंड मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहे. तर तुम्ही कोणाला सपोर्ट करता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.